कोणीही शिरकाव करण्याच्या अगोदर इथून गेल्या गेल्याच मतदार यादी काढा, महिलांचं नाव काढा, 2 दिवस कष्ट घ्या की उद्याच्या उद्या काय नाटक करा गावात, काय नाटक करा गावात यादी तयार करायचं. तुम्ही आधार कार्ड द्या, तुम्ही पॅन कार्ड द्या.
योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, योजनांसाठी कागदपत्र जमा करण्याचं नाटकच करा, असं ते सहजपणे सांगून गेले. याचा अर्थ ही योजना राबविण्यात महायुती सरकारला कोणताही रस नाही, हे फक्त मतांचा पाऊस पाडण्याचा डाव रचला जातोय यातून स्पष्ट होतं. मात्र राज्यातील महिलांची दिशाभूल करणाऱ्या अशा फसव्या महायुती सरकारला आगामी निवडणुकीत त्यांची जागा दाखवली जाईलच.